कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आपले जे सोयाबीन आहे आपण प्रथमच बेडवर केलेलं आहे. हे सोयाबीन आहे RVSM 1135. कृषी मित्र राजू यांच्याकडून आपण या 2 एकरचं बियाणं आणलं होतं आणि बेडवर प्रथम लावलं आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओमध्ये आता आपण या शेंगा बघणार आहोत, कसा माल लागला काय नाही आणि किती फवारण्या केल्या, काय नियोजन केलं याबद्दल आपण सांगणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, बघूत आपले शेंगाचा ब्लॉक. मित्रांनो, आपण 4 फुटाच्या बेडवर 2 लाईनीचा प्रयोग केला आहे आणि टोकन यंत्राद्वारे एका जागी 3 ते 4 दाण्याच्या पडतील याप्रमाणे टोकन यंत्राची सेटिंग केली होती. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे माल लागला आहे. आणि मित्रांनो शेंग तोडून दाखवतो, ही शेंग टच भरलेली आहे मित्रांनो, पूर्णपणे 100% शेंग भरली आहे मित्रांनो. आपण याला फवारणी म्हणलं तर 3 फवारण्यामध्ये ही आपले RVSM 1135 आली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा येलो मोजॅक, आकस्मिक मर किंवा करप्यासारखा हा कुठल्याही प्रकारचा रोग येतं या सोयाबीनवर आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळालेला आहे. मात्र इतर जातीवर जसं की येलो मोजॅक असेल, आकस्मिक मर असेल किंवा धुळीमुळं करपा आला, तसं आपल्या प्लॉटवर काही घडलेलं नाही मित्रांनो. आपण साध्या साध्या फवारण्या घेतल्या आणि एक ठराविक अंतरानंतर घेतल्या मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की बुवा काट्याचं सोयाबीन दाखवलंय, तर आपण जाऊ थोडंसं मधामध्ये. चला मित्रांनो या. मित्रांनो आता थोडं मधात आल्यानंतर आपण बघू शकता सोयाबीनला शेंगा कशा लागल्यात. मित्रांनो आपण याला खत एकदाच टोकन यंत्राने दिले होते, सरीच्या मधोमध दिले होते. नंतर आपण काही खताचं व्यवस्थापन नंतर केलं नाही मित्रांनो. आपण याच्यामध्ये नंतर खताचं व्यवस्थापन आपण स्प्रेद्वारेच केलं आहे मित्रांनो. सुरुवातीच्या अवस्थेत 19-19, नंतर 12-61 फुटव्याच्या अवस्थेत आणि शेवटी आपण न्यू पोटॅश म्हणून एक बाजारामध्ये उपलब्ध कंटेनवाले निघलं न्यू पोटॅशमधून, सल्फर आणि पोटॅश आहे त्याच्यामध्ये, त्याच्याद्वारे आपलं खत व्यवस्थापन झालं आहे मित्रांनो. कीटकाचं म्हणलं तर आपण पहिली फवारणी ही 25 दिवसाला मित्रांनो. पहिले जर आपण म्हणलं आपण बीज प्रक्रिया केली होती. बीज प्रक्रियेमध्ये आपण बेस्ट ॲग्रो लाईफचं वार्डरमधून येते 2 बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून, त्याद्वारे आपण नंतर 3 फवारणी केली मित्रांनो. मित्रांनो कोणत्याही प्रकारचं रोग वगैरे काही नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला शेंगा जर म्हटले आता मी आतापर्यंत ज्या व्हरायटी लावल्यात त्या व्हरायट्यामध्ये सर्वोत्तम व्हरायटी ही आहे मित्रांनो, हीच आहे. तुम्ही बघू शकता दोनच लाईनी आहेत मित्रांनो, हे दोनच लाईनी आहेत.
नंतर आपण याच्यामध्ये डॉलर लावणार आहोत. यावेळेस आपण ठिबकचा अवलंब करणार आहे. गेल्या वर्षी आपण केलं होतं, स्प्रिंकलरच्या पाण्यावर केलं होतं. मित्रांनो, तुम्ही शेंगा बघू शकता मित्रांनो. शेंड्यापासून जे बुडापर्यंत मित्रांनो शेंगा शेंगा आहेत. मित्रांनो, हे शेंगा म्हणजे जसा आंबा पिकतो किंवा एखादी केळी पिकते त्याप्रमाणे पिकल्यासारख्या शेंगा आहेत मित्रांनो. तुम्हाला शेंग दाखवतो, हे बघा मित्रांनो. मित्रांनो, पहिल्यांदा लावली जात. आपण आता याचं बियाणं धरून आपण पुढच्या वर्षी आपलं सर्व क्षेत्र या जातीचं करणार आहे. मित्रांनो, चला थोडं मधात जाऊ. यामध्ये आपण आता डॉलरचं नियोजन करणार आहे. फुले कृपा या वाणाची आपण निवड करणार आहे. बियाणं आपलं स्वतःचं आहे मित्रांनो. मित्रांनो, बियाणं होतं रोज तर आपण घरचं वापरलं पाहिजे, मात्र बीज प्रक्रिया आपण ही 100% करायला पाहिजे मित्रांनो. बघा मित्रांनो, शेंगा कशा लागल्यात. आपण एका जागी 3 ते 4 दाणे सोयाबीनची टाकली आहेत. आता आपण काठापर्यंत जरी गेलो मित्रांनो, असाच मला आपल्याला काठापर्यंत पण दिसणार आहे. हे बघा मित्रांनो, पिवळ्या शेंगा टच भरल्या आहेत. आता आपल्या सोयाबीनला 1 महिना लागेल काढणीला. तर काढणीच्या वेळेस आपण बघू की आपल्याला ॲव्हरेज किती आलं काय नाही. आतापर्यंत आपण सलग पेरणी करत होतो. सलग पेरणीला आपल्याला 10 ते 11 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आलेला आहे मित्रांनो. काही वेळेस आपलं ॲव्हरेज 7-8 क्विंटलपर्यंत आपण मागे गेलेलो आहे आणि काही वेळेस आपण गेल्या वर्षी आपण 11 क्विंटलपर्यंत गेलो मित्रांनो. तर यावेळेस आपण पहिल्यांदा प्रयोग केल्यामुळं बेडवरचा, तर आपण मळणीच्या वेळेस आपण एक व्हिडिओ टाकणार आहोत, तो व्हिडिओ बघा मित्रांनो. तसेच आपण डॉलरचे नियोजन कसं केलं गेल्या वर्षी याचे काही शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपण नवीन जरी असल्यास तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.